महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी मालमत्ता कर वसुलीचा आढावा एकोणवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी मनपा कॉन्फरन्स हॉलमध्ये घेतला. मनपा आयुक्तांनी या बैठकीत सर्व सहाय्यक आयुक्तांना मालमत्ता कर वसुलीची गती वाढवून मालमत्ता कराची टक्केवारी वाढवण्याच्या सूचना दिल्या. दररोज वसुलीची माहिती सहाय्यक आयुक्तांनी संकलित करून तसा अहवाल त्वरित सादर करण्यात यावा. थकीत मालमत्ता कर भरत नसल्यास अशा मालमत्ता धारकांवर जप्तीची कार्यवाही सुरू करावी व थकबाकीदारांच्या याद्या तयार कराव्या. पाचही झोनची मालमत्ता कर वसुली दिलेले उद्दिष्ट पूर्ण करणारी असावी. जे झोन कार्यालय आपले उद्दिष्ट पूर्ण करणार नाही त्यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही निश्चितच केल्या जाईल. प्रत्येक मालमत्ता कर वसुली लिपिकाने मालमत्ता कर वसुलीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे आवश्यक आहे. मालमत्ता कर हे महानगरपालिकेचे सर्वात महत्त्वाचे उत्पन्न स्रोत असून यात कोणतीही लापरवाही खपवून घेतल्या जाणार नाही. झोनला मालमत्ता कर वसुलीसाठी मनुष्यबळ व साहित्यही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मालमत्ता कर शिबिर दर शनिवारी व रविवारी आयोजित करण्याचे या बैठकीत ठरविण्यात आले. मालमत्ता कर थकबाकी असलेल्या नागरिकांना एकतीस जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत आपल्या मालमत्ता करांची थकीत रक्कम अधिक पंचवीस टक्के दंडात्मक रक्कम भरणा केल्यास त्यांना पंच्याहत्तर टक्के इतक्या मोठ्या प्रमाणात दंडात्मक रकमेवर सूट मिळणार आहे. पंच्याहत्तर टक्के सूट ही फक्त एकतीस जानेवारी पर्यंतच मिळणार आहे. त्यानंतर यामध्ये वाढ निश्चितच होणार नाही. मालमत्ता करांची रक्कम सवलत वगळून उर्वरित दंडात्मक रक्कम एकाच वेळी भरावयाची आहे. टप्प्याटप्प्याने भरणा केलेल्या रकमेस विशेष योजना लागू राहणार नाही. त्यामुळे नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. मालमत्ता कर भरून जप्तीची कार्यवाही टाळावी असे आवाहनही आयुक्तांनी केले. या बैठकीत उपायुक्त नरेंद्र वानखडे, मूल्यनिर्धारक आणि कर संकलन अधिकारी महेश देशमुख, सहाय्यक आयुक्त योगेश पिठे, नंदकिशोर पिखिले, तौसिफ काझी, सहाय्यक क्षेत्रीय अधिकारी जितेंद्र श्रीवास्तव, बी एन जोगी, नरेंद्र देवरणकर, सलीम अहमद खान, राजेश तांबोले आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.